वर्षावास प्रवचन मालिकेला टाकरखेडा पूर्णा येथे उत्साहात सुरुवात. चांदूर बाजार, अमरावती. भारतीय बौद्ध महासभा ग्राम टाकरखेडा पूर्णा शाखेच्या वतीने आयोजित वर्षावास प्रवचन मालिकेला मंगलमय सुरुवात झालेली आहे. या मालिकेच्या प्रारंभप्रसंगी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाच्या पठणाला सुरुवात करण्यात आली. ग्रंथपठणाचे उद्घाटन जनार्दन भाऊ भिसे यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उमाताई वानखेडे, जिल्हा सरचिटणीस, अमरावती पश्चिम, भारतीय बौद्ध महासभा यांनी केलं आहे. त्यांनी बुद्धांच्या शिकवणीचे सामाजिक महत्त्व विशद करत वर्षावास काळात आध्यात्मिक अध्ययनातून आत्मविकासाचे आवाहन केलेलं आहे. या मालिकेअंतर्गत दररोज संध्याकाळी धम्मविचार, ग्रंथपठण, चर्चा, समूहचिंतनाचे आयोजन होणार आहे. गावकऱ्यांचा उत्साहपूर्ण सहभागामुळे गावात आध्यात्मिक वातावरण निर्माण झालेलं आहे. आयोजकांनी बुद्धविचारांचे पुनरुज्जीवन होण्याची आशा व्यक्त केलेली असून पुढील दिवसात मान्यवर धम्मप्रवक्त्यांची प्रवचने आयोजित होणार आहेत. वर्षावास प्रवचन मालिका यशस्वी करण्यासाठी सर्व उपासक उपासिका आणि सर्व गावकरी बांधवांनी याची सहभाग नोंदवला आहे.